एकच मिशन जुनी पेन्शन या प्रमुखसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांच्या वतीनं शासकीय रुग्णालयासमोर जोरदार निदर्शने करून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी एकच मिशन जुनी पेन्शन यासह प्रमुख इतर मागण्यांसाठी राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांच्या वतीनं शासकीय रुग्णालयासमोर जोरदार निदर्शने करून शासनाचा निषेध करण्यात आला. यामध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील वर्ग तीन आणि चार मधील कर्मचारी गुरुवारी बेमुदत संपात सहभागी झाले होते. यावेळी जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करावी ही मागणी अनेक वर्षांपासून आहे, तरीही शासनाकडून डोळेझाक होत आहे असा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. कर्मचारी संघटनेच्या प्रमुख मागण्यांमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करणे, रिक्त पदे भरली जावीत, विनाअट अनुकंपा नियुक्ती करणे, कंत्राटीकरण धोरणाचे उच्चाटीकरण करणे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी वाहनचालक पदभरतीवरील बंदी उठवणे, शिक्षण क्षेत्रातील दत्तक योजना, समूह शाळा योजनांद्वारे शाळांचे होणारे कॉर्पोरेट धार्जिणे खाजगीकरण धोरण रद्द करणे, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करणे, पाचव्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी दूर करण्यासाठी यंत्रणा स्थापित करणे, सेवानिवृत्तीचे वय साठ करावे आदी मागण्यांसाठी हा संप करण्यात येत आहे. यावेळी अध्यक्ष विजय वाघोले, कार्याध्यक्ष अनंत माने, सचिव रवी श्रीवास्तव, रजनी धेंडवाल, सविता कामिरे, राजू चव्हाण, विपुल सगरे, आलोक चव्हाण, दशरथ शिंदे, काजल कांबळे आणि राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगलीचे सर्व सभासद, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसपासून आमच्या सांगली सिव्हिलचे पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय यातील वर्ग तीन व वर्ग चारचे सर्व कर्मचारी आज एकजुटीने जुनी पेन्शन जशीच्या तशी तात्काळ लागू करण्यात यावी यासाठी आम्ही संघटितपणे लढा देत आहोत. जुनी पेन्शन जसे तसे तात्काळ लागू करण्यात येत येत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. आजच्या ह्या संपामध्ये आजचा संप जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत आहे तोपर्यंत मागे घेतला जाणार नाही. आजच्या या संपामध्ये वर्ग तीन व वर्ग चारचे सर्व स सभासद <clears throat> त्यामध्ये मी आता परिचारक संघटनेचे अध्यक्ष श्री दत्ता ढमाले, म कर्मचारी महासंघाचे चतुर्श्रेणीचे पा विजय वाघोले, तसेच श्री परिचारक संघटनेचे श्री विजय पाटील, तसेच परिचारक संघटनेच्या सौ जयश्री बदडे आणि तसेच सुनंदा शिंदे ह्या सिस्टर उप उपस्थित आहेत. आमच्या सगळ्यांची एकच एकमुखाने मागणी, जुनी पेन्शन जसे तशी तात्काळ लागू करण्यात यावी आणि जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही. एकच मिशन.
एकच मिशन.